आणि यानंतर मुख्याध्यापक साहेबांना विनंती करतो.
विद्यालयातर्फे इयत्ता पाचवी ते सातवीचा पालक मेळावा, चालू शैक्षणिक वर्षातला पहिला पालक मेळावा आपण इथं आयोजित करीत आहोत. विद्यार्थी, शिक्षक यांचा एक सुसंबंध असावा, एक संवाद साधला जावा. संदर्भातल्या काय समस्या आहेत किंवा तुमच्या वैयक्तिक काय अडचणी आहेत मुलं, त्यासाठी आपण जागरूक असलं पाहिजे पालक पालकांचे. तर तुम्हाला तुमच्याकडे सगळ्यांचे नंबर आहेत, सगळ्या शिक्षकांचे. चुका ह्या जर दाखवल्या तर आणि वेळेत दाखवल्या तर त्या लवकर सुधारता येतात. शंभर टक्के आपल्या विद्यार्थ्यांना कशा देता येतील. आता एक वाचन उपक्रम चालू आहे. Godage सरांनी एक मराठी भाषेचा वाचन उपक्रम जवळपास एक महिन्यापासून चालू आहे त्यांचं छानपैकी. त्याला शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या उपक्रमाला भेट दिली. मलाही त्यांनी वर्गात नेऊन दाखवलं प्रत्यक्ष मुलं वाचतात का नाही. काही वेळेला ऑफिसमध्ये मुलं त्यांनी आणून माझ्यासमोर वाचन घेऊन दाखवलं. तर अशा वेगवेगळे शिक्षक सगळे वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत. पण तरी पण तुम्ही थोडंसं म्हणून आतापासून जर आपण बेसिक जर होणार होय, पाचवी सहावी काय ते होईल, पाहते करते असं नको. अगदी पहिल्या मिनिटापासून त्यांच्याकडे लक्ष असू द्या.
पालक मेळाव्यासाठी उपस्थित राहिलेले जे पालक आहेत त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. एक पंचवीस जूनपासून आपण त्याला सुरुवात केली. सरांनी सांगितलेले आम्ही पण सगळे सांगतो आणि चांगलं अक्षरामध्ये त्याला लिहिता आलं पाहिजे, त्याच्या इंग्रजी स्पेलिंग त्याच्या पाठ असले पाहिजे, त्याचे पाढे पाठ असले पाहिजे, त्याला सगळं काही जमलं पाहिजे.